गायांना सकाळी बांधलं होतं इकडं, आत्ता जागा बदलल्यात त्यांच्या. पलीकडे एक जर्शी गाय बांधली, इथं गंगा बांधली आणि समोर एक जर्शी गाय बांधली तिकडं, आणि दोन गाय झाडांच्या मध्ये बांधल्यात. चला आता आवत रेडी करून ठेवलंय. आता आवत आणायचं आपल्या हौदावाल्या शेतात. आणि ताक तर चांगला आलाय पलीकडचा आणि अलीकडचा छोटा आहे. तर बैलांना मुंगशे घालून घेतो जागेवरच. त्यांना पाणी पाजायला नाही न्यायचं, कारण मला माहिती ते पाणी पिणार नाहीत, कारण त्यांनी खाल्लं नाही व्यवस्थित. सर्जानी कुट्टी राखली, इकडे चिमण्याने थोडीशीच खाल्ली आणि पाणी पिणार नाही. त्यांना अगोदर चारायला पाहिजे, पण जर पाऊस आला ना तर आवत आणायचं राहून जाईल. आणि मग आपलं कोबीचं रोप पण मोठं झालं लावायचं, त्याच्यामुळे अगोदर आवत आणायचं, मग नंतर यांना चारायचं. बैलांना मुंगशे घातलेत, बैल सोडणार तेवढ्यातच थोडासा पाऊस आला. आभाळ बी चांगला आलेले, पाऊस थांबला लगेच, थोडा आला की लगेच थांबला. पाऊस थांबला होता, आवत झुपलं की लगेच चालू झाला. आवत मग शेडमध्ये घेतलं कोट्यात, तर परत चालू झाला, थोडं थोडं पाणी गळायला लागलं की लगेच मग परत बंद झाला. इथं आता मी उभा आवत आणलंय. उभा आवत आणून झाले, आडवा आवत आणायला चालू केलं होतं. तर आता भैया आला आवतावर आणि आपला आवत तिकडं उभा आहे. तर ह्याच्यात कोबी लावायचं ना, त्याच्यामुळे उभा आवत आणलं, मग आडवं पण आणलं, म्हणजे रेषा आपल्याला उभ्या मारायच्यात, उभ्या लाईनी मारायच्यात कोबी लावण्यासाठी. आणि उभी आवत असेल ना तर बैलांना चालायचं कळत नाही, त्याच्यामुळे आडवा आवत आणायचे. भैयाला बैल पटपट चालतात, मला लाडावून येतात, चालतच नाहीत पटपट. आता शिक तर भैयाने एक मुरडा आणले.
चला तर असं रान लय मस्त झालं, याला 2-3 पाळ्या पडल्यात मस्त. तर आपण नांगरीला पण शेत एकदा आडवा हाणलंय, परत एकदा उभं हाणलंय. जे उभं राहिलं तर त्याच्यानंतर इथं हाणलेलं आहे मी आजच. आणि आता परत तिसऱ्यांदा अवथाण्यात चालू आहे आडवंच. परत चौथी वेळेस मग उभ्या काकऱ्या ओढायच्या, मग त्याच्यात कोबी लावायचा. चला तर मी आपल्या जे गाया बांधल्या होत्या ना तिकडं, तर गाया आणायला जातो. गायांना पाणी पाजायचं आणि मग घरी बांधायचं. दुपारून त्यांना ऊसाची कुट्टी खायला टाकायची. काय आता कधी कधी वार आल्यावर माझा आवाज व्यवस्थित येत नाही. पलीकडं तण लय बारीक होतं आणि नंतर आव थांबला नाही 4-5 दिवस, तर इकडं तण लय मोठं झालं होतं. हे एरंड वगैरे उगून आले होते. तर हे असे निघतात आवतानी. हे बघा, हे मुळी नाही जी, तर पार मुळीच्या खालून इथून कट होऊन निघले, तर परत हे खालून फुटत नाही. जवळपास काही उपटून निघले. हे बघा, हे एरंड आहे ना, तर हे उपटून निघले पूर्ण. काही कट होऊन निघतात. हे बघा, हे ना, हे पण उपटून निघले. काही काही कट होऊन निघतात. म्हणजे अरे हे सगळे निघलेलेच आहेत, पण काही काही इथून वर सुरू होतं ना जमीन, तर इथं खाली जमिनीत कट होतात काही काही. तरी असे लगेच सुकून गेलेत. फक्त पाऊस नाही आला ना संध्याकाळपर्यंत तर मग हे गवत वाळून जाईल. आणि लगेच आता दुपारून पाऊस आला ना, मग लगेच गवत चिटकतं. जसं की मी अगोदर ह्याच्यात उभा अवथानच होतं ना, तर त्यावेळेस लगेच पाऊस आला होता. तर हे बघा, हे चिटकलंय आवत हाणलेल्या रानातलं, लगेच मुळ्या चिटकतात पाऊस आला की. हे बघा, हे गवत आवत हाणलं आणि दुपार करायला आवत सोडलं तर पाऊस आला होता, तर त्यावेळेस मग हे असे मुळ्या चिटकले होत्या. तर त्याच्यामुळे हे हिरवं गवत आहे कुठं कुठं. आता आडवं आवत हाणलं ना आणि संध्याकाळपर्यंत पाऊस नाही आला तर मग हे वाळून जाईल. इकडं आपल्या गाया बसल्या होत्या, आता मला बघून उठल्यात, तर त्या वाटच बघतात कधी घेऊन जातोय, कारण की सकाळपासून पाणी पिलेलं नाहीत. तर पोट जरी खाली दिसत असेल ना, पाणी पिल्यावर पोट भरतं त्यांचं, कारण सकाळपासून पाणी पिलेलं नाहीत आणि बराच वेळ झाला आता. तर मी आता गायांना घरी घेऊन जातो पाण्यावर, पाणी पाजायचे आणि घरीच बांधायच्या. तर मस्त पाणी पितात पोटभर. तर ही आपली तळ्याकडची बाजरी तर अशी आली, बरी आली, चांगली. आणि खाली इकडं आपलं कोथिंबीरचं शेत, अशी आली कोथिंबीर. आता चांगली वाढली या 2-3 दिवसात.
तरी सगळं शेत असे. आपल्याला खुरपायची होती पण टाइमच भेटला नाही खुरपायला, त्याच्यामुळे गवत पण आहे ह्याच्यात कुठं कुठं, पण तरी बरी आहे. गवत आहे कुठं कुठं पण चांगली आली अशी. काढायला चालू केली, आई तिकडं बसली, आई तिकडून चालू करायला लागली काढायला. मी आईला आणि त्यांना सोडलं इथं शेतात. आता मी जाणार आहे ऊस तोडायला, पण असंच खाली जातो, मेथीकडे चाललोय, मेथीकडून चक्कर मारायची, मग जायचं घरी. इथं कसली दाट वाटे, अशी कोथिंबीर पाहिजे होती, म्हणजे एवढी दाट पाहिजे होती आणि एवढीच वाढलेली, मस्त इतकी अशी वाढली. आणि एवढी दाट असेल ना तर भरपूर निघते. अशी हातात धरलं ना तरी मग जुडी भरते, अशी फक्त हातात धरली तरी अशी दाट वाट पाहिजे. ह्या इथं आता मध्यंतरी आलोय ना शेताच्या, तिकडं आईले लांब राहिली, तर इकडं आलोय ना तर इथं चांगली दाट वाट आहे कोथिंबीर. म्हणजे दाट तर सगळीकडेच आहे, पण इथं कसं गवत कमी आहे ह्याच्यात चांगली. इकडं पण पुढे चांगली आहे, एकदम दाट आहे. पण आता भाव कमी झाला कोथिंबीरीचा, बरं आहे. आता आज एक 150-200 जुड्या काढायच्यात ना, मग उद्याच्या मार्केटला नेल्यावर कळेल काय भाव लागतोय ते. ही अशी कोथिंबीर, हा मधला बांध आहे कोथिंबीरच्या आणि मेथीच्या मधला, इकडं खाली मेथी. तर मेथी पण काढायला आली, नंतर काढायची. मेथी पातळ झाली थोडी, टाकण्यात पातळ आली. चला आता मी जातो घरी, कारण मला घरी जायचं आणि परत ऊस तोडायला जायचंय, मग उशीर होईल ऊस तोडायला. आभाळ आहे थोडाच, जास्त एवढं नाही. ऊस तोडायला आलो होतो तर इथं एवढा ऊस तोडून ठेवला, आणखीन तोडायचा आहे, थोडा वेळ थांबतो, मग परत आणखीन एवढाच ऊस तोडतो, मग बैलगाडी घेऊन येतो ऊस न्यायला. ऊस तोडून झालाय, आता चाललो मी घरी. तर गाय आल्यात आपल्या चरून.
ऊस भरला बैलगाडीत, बैलगाडी पॅक केली, तर घरी घेऊन जातो. पप्पा आले होते, जनावर वगैरे बांधलेत. पप्पा गेले तळ्याकडच्या शेतात. आई कोथिंबीर काढते तिकडं, मग कोथिंबीर आणि आई घेऊन येतील पप्पा. चला मी आता घरी जातो. बैलगाडी सोडली, बैलांना पाणी पाजलं ना संध्याकाळचं, मग कामं झालं सगळं. एवढाच ऊस जास्त तोडायचा होता, पण ऊस तोडायला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे एवढाच तोडला. उद्याचे दिवस बस होईल, परत मग उद्याच्याला तोडा यावं लागेल ऊस. चला आपलं ताक पण खायला टाकायला आलाय घरी, पण अगोदर ऊस संपवायचा आहे, मग नंतर तागाला सुरुवात करायची. आज सर्जाला इथं बांधलं होतं चाकाला, कारण सारखी हालचाल करत होता आणि त्याला थोडंसं हल्लं चाललं ना की लगेच कळतं चाकाला बांधलंय, मग शांत उभा राहतो चाकाला बांधलेला असल्यावर. आणि चिमण्याचा तर काय विषयच नाही, चिमण्या कधी पण शांतच असतो. बैलांना चालवले पाण्यावर, आभाळ चांगलं आले, पाऊस यायला पाहिजे रात्री. सर्जे चल. तिरे पाणी चिमणे. तर कोथिंबीर तळ्याकडे आणून याची मुळं धुवून हिथं लावून ठेवली, अशी एवढ्याले जुड्या बांधल्यात. आणि ते ए पळ मोत्या, पळ मोत्या, हड ना, पळ तिकडं. तर इथं अशी लावून ठेवली कोथिंबीर, सरळ लावून ठेवली, म्हणजे तिचं उभी लावून ठेवली, तिच्यातलं पाणी खाली निसरून यावं म्हणून. ए मोत्या पळ, चल चल तिकडं, पळ तिकडं, पळ पळ. हे मोत्याला मी तिकडं बांधायला लागलो तो वरच्या शेडमध्ये, तर कसं निसटली काय की साखळी, तो साखळी हातात दिसली की जवळच येत नाही. आता त्याला थोड्या वेळाने बांधावं लागेल. माझ्याकडं आवाजाकडं लक्ष देत नाही. मोत्या मोत्या सरक. हा तरी मोत्या लय परेशान केलं याने. पण मोत्याला मोत्या पळत आहे. इथं अशी कोथिंबीर लावून ठेवली. महिला सकाळी कॅरेटमध्ये भरून मार्केटला घेऊन जायचं. आपलं पिल्लू तिकडं बांधले, छोटं पिल्लू. तर धारा वगैरे सगळ्या झाल्यात. थोडं थोडासा पाऊस येतो, त्याच्यामुळे अंगण सगळं ओलं झालं. पहिल्या दिवशीपेक्षा जास्त आले ते बघा इकडं, असे एवढं फुलं आलेत. इकडं वरच्या फांटीला आलेत, त्या पलीकडच्या फांटीला आलेत, ज्या पलीकडं वायरवरती दोन फांट्यात तिकडं आलेत. ह्याला आणखीन लय फुलं येणार आहेत. ह्याचा सीझन आताशी तर कुठं चालू झाला आहे. आताशी याला पान आणि नवीन पालवी यायला लागली. मोत्या चल मोत्या इकडे.
तर मोत्या तिकडं बैलगाडी खाली उभा राहिलाय, त्याला आता बांधून टाकतो मी. तो रात्रभर मोकळा राहिला तर या कोथिंबीरीवर सगळं खराब करेन, कोथिंबीरीवर बसन आणि चपला वगैरे इकडे तिकडे करेल. चल मोत्या इकडे. तो बराच आता अर्धा पाऊण तास झाला मोकळा आहे, त्याला बांधून टाकतो. पळ, पळ. तर मोत्याला बांधलं इकडं वरच्या शेडमध्ये, तर बस त्याच्या जागेवर. तो आता थोड्या वेळाने तिथं उकरून त्याला जागा करतो बसायला. सगळं मुरून टाकलेलं आहे तरी तो सगळं उकरतो इथं खाली. इकडं बांधले तो वासरं. हे बघा हरण्या इथं बसलाय, तो भिजलाय. पाऊस आला तेव्हा ते तिकडं होता, सुरुवातीला पाऊस आला तेव्हा भिजलाय, त्याच्या अंगावर पाणी. तो बसलाय किती भारी, ह्या ताडपत्रीवर बसलाय. मला ती बाजूला काढायची होती पण गडबडीत मी तिथं तशीच ठेवली. तर तो आता बसलेला आहे, तर त्याला उठवत नाही, तसंच बसून राहून देतो. पलीकडे एक वासरू आहे आणि त्या वासराच्या पलीकडे गंगाला बांधले. हरण्या, ए हरण्या, जनावर लवकर कोरडे होत नाहीत, त्यांच्या केसात जास्त पाणी राहतं ना. बघा इथं सगळं पाणीच आहे केसात.